तर पुन्हा एकदा स्वागत तुमचं आहे माझ्या चॅनलवरती, ज्याचं नाव आहे all in one reality and fun. So मला मागच्या वेळेला खूप चांगला प्रतिसाद भेटला, खूप म्हणजे मला कमेंट्स पण आले दोघा दोघांचे. त्यामध्ये दोघांनी कमेंट्स असे केले सरांनी की मला कुठल्या म्हणजे अजूनपर्यंत भूताचा किंवा अशा पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटीचा मला कधी असा अनुभव नाही भेटला. आणि एकाने अशी कमेंट्स केले की सकाळी 9 वाजता भूत कुठं असतं. तर ते मी सांगू इच्छितो की त्यांनी जेव्हा माझ्या मित्रांनी त्याचा अनुभव सांगितला तेव्हा त्यांनी पहिलाच सांगितला की तुम्हाला कोणतरी बाई समोर आली, तर मी अजूनपर्यंत तुम्हाला ते भूत आहे म्हणून असं सांगितलं नाही. सो मला तर असं वाटलं का माझाही अनुभव तुम्हाला मी शेअर करावा, पण मला असं मला वाटलं की मी अनुभव तुम्हाला शेअर करायला, जर मी अनुभव तुम्हाला शेअर करतो आहे ती तुम्हाला गोष्ट कितपर्यंत खरी वाटेल. तर मी आता जे कमेंट्स केले तर चव्हाण सर आहेत, I think Chavan का राऊत सर काय त्यांनी कमेंट्स केले, मी कमेंट्स वाचलेच नसेल. एक मिनिट कमेंट्स आपण थोडे बघूया, तुम्हाला कमेंट्स मी वाचून दाखवतो. तर कमेंट्स विजय कुलकर्णी सरांनी कमेंट्स केले आणि उद्देश देसाई यांनी कमेंट्स केले. त्यांना मी सांगतो की ही व्हिडिओ तुम्ही नक्की बघा, कारण तुम्हाला हे व्हिडिओमध्ये खरंच तुम्हाला खूप आवडेल, कारण हा अनुभव माझ्यासोबत झालेला आहे. आणि जसं तुम्ही मला लाईक आणि कमेंट्स करताय ते प्लीज करत राहा, जेणेकरून मी पुढच्या व्हिडिओ बनवायला मला थोडा अजून कॉन्फिडन्स येईल. तर मी सुरुवात करतो आहे माझ्या व्हिडिओला. त्यावेळी मी 16-17 वर्षाचा असेल. माझ्या बहिणीचं लग्न झालेलं. माझ्या बहिणीला त्याची जिथे राजाने म्हणजे काल माझ्या मित्राने व्हिडिओ सांगितलं आहे व्हिडिओ की तलेखार फाटा, त्याच तलेखार फाट्यावरती माझ्यासोबत झालेली घटना आहे. आणि ती घटना अशी झालेली आहे का अजूनपर्यंत ती मला म्हणजे ती घटना झाली कशी आणि अजूनपर्यंत त्या गोष्टीवर तुम्हाला विश्वास नाही आहे. म्हणजे मी तुम्हाला शेअर करतो, नक्की तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. तलेखार फाटा, तलेखार फाटा हा दोन गावांना, दोन शहरांना जोडतो, एक रेवदंडा आणि एक रोहा. आणि जो मधी फाटा आहे तो फाटा तुम्हाला सुपेगाव म्हणतो, तो फणसाड अभयारण्य तुम्हाला बोललो, तो फणसाड अभयारण्य तो सुपेगावमध्ये आहे, तो मुरुडला जोडतो. आणि माझी बहीण दिलेली ताडगावला. ताडगाव म्हणजे जो रेवदंडाच्या बाजूचा रोड आहे त्या साईडला गाव आहे ताडगाव. रेवदंडा पुढे पडला, रेवदंडच्या अगोदर ताडगाव गाव आहे. तिकडच्या बहिणीचं लग्न जाऊन, बहिणीचं लग्न होऊन बहिणीला तिकडे दिलं.
तर माझा आणि आईचा प्लॅन झाला की आपण जाऊया. तर आमच्याकडून 1-1.5 तासाची रनिंग आहे. मजगाववरून ते सुपेगाव मार्गे गेलं तर नंतर इथं मग 1 तासाची रनिंग आहे आणि जर रेवदंडा मार्गे गेलो तर 2 तासाची रनिंग आहे. तर आम्ही सुपेगाव मार्गे आलो. सकाळी आम्ही I think बरोबर 8च्या गाडीने आलो. मुरुड रोहा, त्यावेळी मुरुड रोहा गाडी होती. मी घरी पोचलो, ताईच्या घरी पोचलो, नाश्ता केला, सर्व केलं. आता बोललो आणि आम्हाला एक दिवसाचं लगेच, आम्ही संध्याकाळी लगेच निघणार होतो, म्हणजे 5:30-5च्या गाडीने. तर आमचा ठरला की आपण जाणार, जेवण करणार, थोडा आराम करून आपण लगेच निघणार. तर आम्ही सकाळी 8:30च्या गाडीने गेलो, काहीतरी 9, 9:30 वाजता पोचलो तिकडे. तलेखार फाटा, पहिला तलेखार फाट्यावर उतरून विक्रमसाठी वाट बघायची असते, म्हणजे ताडगावला जायला सगळं. रेवदंडाची विक्रम येते, ताडगावला मध्ये उतरलो. तर बसलो 5-10 मिनटं, विक्रम आली. विक्रम असं ताडगावला घरी गेलो, ताईच्या घरी गेलो, ताईने सगळं जेवण असं जेवलो बिवलो. नंतर मग 3 वाजले, 3 वाजले, बरोबर निघायचं आहे. तर परत एक चहा घेतली. 3 मग जेवलो आम्ही काहीतरी 1-1:30ला जेवलो. त्यानंतर थोडा आराम करून आम्ही 3, 3:30ला आम्ही निघालो. तिकडून विक्रममध्ये बसून आम्ही तलेखार फाट्यावर उतरलो. तलेखार फाटा जर तुम्हाला बोलतो, तलेखार फाटा जिथे खूप मोठ्या घटना झालेल्या आहेत आणि तो एरिया असा का तिथे गोष्टी होतातच आणि मी नाही, खूप खूप माणसांनी तिथे गोष्टी अनुभवल्या आहेत. तर मी जाऊन मी निघालो, आईने मी निघालो. 3:30पर्यंत आम्ही काहीतरी 3:45पर्यंत आम्ही का 4:30पर्यंत आम्ही 3:45पर्यंत I think 3:45पर्यंत आम्ही तलेखार फाट्यावर पोचलो. गाडी होती 5ची, 5, 4:30ची गाडी होती, म्हणजे रोहा मुरुड. जी सकाळी जाणारी मुरुड रोहा आहे ती रिटर्न रोहा मुरुड होते गाडी ती बस. तर मग मी जाऊन बसलो आणि त्यावेळी तुम्हाला माहिती असेल का ज्या रोडवरती, डांबर रोडवरती तुम्हाला नंबर, दगडाचे नंबर असतात बघा प्रॉपर, म्हणजे एक फूट एका एका फुटावरती दगडाचे नंबर होतात, नंबर दगडावर. तर आम्ही नंबर होतो, तुमच्या काय माहीत नाही. तर तिकडे आम्ही जाऊन त्या नंबर होते आणि त्यावेळी तिथे शेड पण कुठली बांधली नव्हती का, म्हणजे बस स्टॉप आहे छोटा का तिथे शेड बांधावी का, ते बसण्यासाठी का असा कुठलाही काही नाही बाकडा होता, नाही कोणती शेड होती. तर मी बसलो, 3:45पर्यंत बसलो, 4 वाजून गेले. आता मी बसलो तर दगडावरती जो नंबर आहे त्याला त्या दगडावरती आम्ही गाडीची वाट बघून बसलेलो आणि आई माझ्यासमोर बी होती. तर आईला बोललो, एक काम कर, तू बस म्हणून. शेवटी आई ती आई, ती बोलली तू बस, मी ठीक आहे. बोललो ठीक आहे. गाडीची वाट बघत तरी पण गाडी 4:30 होता. आम्ही 4 वाजून बरोबर बरोबर 4 वाजता बसलेलो. आई समोर बी होती आणि अचानक तिकडून सुपेगाव साईडहून दोन, एक लेडीज आणि एक जेंट्स आदिवासी होते, ते दोघे आले आणि ते दोघे आले ते माझ्या मागे, माझ्या पाठीमागून एक पाठी छोटीशी नदी होती. आता नदीवरती छोटा ब्रिज होता, म्हणजे ताडगावला जाण्यासाठी छोटा ब्रिज, जो मेन रोड हायवे, छोटासा हायवे, वन वे.
त्या ब्रिजखाली नदी होती. ते आदिवासी आणि त्याची बायको ते माझ्या मागून जाऊन त्या ब्रिजच्या खाली जाणार होती. आता नक्की वॉशरूमसाठी जाणार होती का मच्छी पकडायला माहीत नाही. ते दोघे गेले आणि त्या साईडला पाठीमागून उतरल्यानंतर ज्या रस्त्याने तुम्ही जाणार त्याच रस्त्याने तुम्हाला परत यायचं आहे, कारण त्या साईडला कुठलाही जाण्यासाठी रस्ता नव्हता, कारण कुंपण होती आणि पूर्ण नदी होती. इतकी पण मोठी नव्हती पण खोल होती, असं माणूस पुढे जाऊ शकत नव्हता, इतकी खोल ती नदी होती. 5 मिनटं झाली, 10 मिनटं झाली, अक्षरशः 4:15 वाजले, 4:30 वाजले तरी ती बाई आणि बप्प्या ती काय परत रिटर्न आले. तर आता आम्हाला असं वाटलं की आमचं लक्ष नसेल म्हणजे ते पटकन गेले असेल, पण आमचं लक्ष प्रॉपर ते होता. हे जिथून आले तिथून गेलेच नाही बरोबर, ते तिकडून कुठे गायब झाले अजून कोण नाही. मी अजूनही बोलतो ते भूतं होती माणसं का मला माहीत नाही, पण जे घडलं आहे ते तुम्हाला सांगतो. ते माझ्या मागच्या मागून ते गायब झाले. ते गायब झाले त्यानंतर मग आता बोललो हे गेले की गेले कुठं. 4:30 वाजले, 4:30 4:45 बसलो बसलो बसलो, काहीतरी 5ला 10 मिनटं होती, म्हणजे 4:50 झाले असतील. अचानक मला असं वाटलं की माझ्या टी शर्टमध्ये चोपई शिरली. चोपई म्हणजे एक पाळीचा प्रकार, तुमच्यावर काय बोलतात माहीत नाही, कारण मी जेव्हा बसलो त्या साईडला 2 चोपई होत्या तेवढ्या साईडला सुद्धा चोपई. तर मला असं वाटलं की माझ्या टी शर्टमध्ये चोपई शिरली, कारण त्यावेळी मी full loose T shirt, yellow T shirt आणि जीन्स, ब्लू जीन्स घातलेली, आणि जीन्स एवढी का जीन्स फुल टाईट. तेव्हा आपल्याला एवढे फॅशन माहीत नव्हती, तेव्हा मी घालायचो ते पूर्ण लूज. आता जे निघाले आहेत म्हणजे ओव्हर साईज बोला की डाऊन शोल्डर जे आता हे घालतो तशी, हे अशीच टी शर्ट होती त्यावेळी. 2000 म्हणजे माझा वय 16-17 असेल त्यावेळी मी टी शर्ट घातली आणि मला असं वाटलं की त्या माझ्या टी शर्टमधून मागच्या साईडून एक चोपई वरती शिरते. तर मी उठलो आणि मी अक्षरशः टी शर्ट झटकली. तर खरं जर चोपई असती ती चोपई खाली पडली असती, पण काहीही खाली पडलं नाही. मी दोनदा तीनदा टी शर्ट झटकली. आईवडील काय आला मला काय माहिती, काहीतरी चोपई गेली वाटतं, चोपई झटकतो, पण चोपई खाली पडली नाही. आता जी गाडी येणार 4:30 वाजता, तिला 5 वाजलेले, 5:10 झाली का 5:05 झालेले. खूप वाट बघितली. थोडा अंधारी, कारण तो जो एरिया आहे तो थोडा जंगल साईडला, तिकडे I think अंधार लगेच पडतो. तर तिकडे बसल्यानंतर अचानक ती चोपई शिरली, चोपई उठलो, चोपई पडली नाही खाली. त्यानंतर एक विक्रम आली. तुमच्याकडे I think Vikram टमटम बोलतो, कोण थ्री व्हीलर, आम्ही त्याला विक्रम बोलतो. विक्रममध्ये इतकी पण गर्दी नव्हती. मी जाऊन बसलो विक्रमच्या राईट साईडला, ड्रायव्हरच्या बरोबर पाठमागं विंडो साईडला, असं समोर, म्हणजे ड्रायव्हरच्या पाठ आणि माझा चेहरा असा होता, आणि आई बसली माझ्या बाजूला. बसलो विक्रममध्ये. मी जातो आणि थोडा 5 मिनटं अंतरावरती गेलो ना, तर मला असं वाटलं की माझ्या टी शर्टमध्ये, माझ्या सॉरी टी शर्ट नाही, माझ्या जीन्स पॅन्टमध्ये, आणि पॅन्ट एवढी टाईट का मला जर पॅन्टमध्ये हात घालायला लागला तर मला फुल स्ट्रगल करायला लागायची, इतकी पॅन्ट टाईट होती. तर मला स्टार्टिंगला वाटलं की पॅन्टमध्ये काहीतरी आहे, म्हणजे अक्षरशः ही जी टी शर्ट, ही जी पॅन्ट आहे ना, ही समजा पॅन्ट आहे, तर आतमध्ये पॅन्टमध्ये चढताना पूर्ण ही टी शर्ट अशी अशी, म्हणजे आतमध्ये काय जातो असं मला अक्षरशः दिसतो आहे, मला जाणवतं आहे. आणि त्यावेळी अक्षरशः मला काय वाटतं, आत्ता माझ्या अंगावरती पण काटा येतो.
जीन्स पॅन्टवरती असती काहीतरी चाललं आहे वरती वरती. मी असा हात लावतो, काय आहे काय आहे, मला काहीही नाही टच झाला, मला काय स्पर्श म्हणजे स्पर्श करतो मला काय लागलं नाही. पण मला मी स्वतः माझ्या डोळ्याने बघितलं की माझ्या पॅन्टमध्ये वरती काहीतरी चढतो. मला वाटलं चोपे अजून पॅन्टीमध्ये का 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 पॅन्टीमध्ये गेली असं वाटलं. मग मी काय केलं ना, घरी गेलो, जसं पोरांच्यामध्ये मी खेळणार ते आम्ही खेळलो पूर्ण. घरी मला वाटतं काहीतरी मी हो 5:30, सॉरी 5:30 नाही, 5:45ला पोचलो मी घरी. गेलो, मुलांनी सर्व बोललो आम्ही, परत खेळलो आम्ही लपाछुपी हे आमचा गेम चालू झालं, खेळलो गेलो आम्ही सर्व. रात्री 9:30ला जेवलो, TV बघत बघत त्यावेळी रात्री हे लागायचं, सिरियल लागायचं, ते आईची लागायची 4 दिवस सासूची, ती व्हिडिओ आई बघत बसली, कार्यक्रम बघत बसली आणि मी झोपून गेलो. त्यानंतर मला काहीही माहीत नाही. जेव्हा मी सकाळी उठलो तेव्हा मला आई बोलते की विकी असं असं झालं. बोलले की काय झालेलं? तर आई काय बोलते, 12 वाजले बरोबर, 12:05 12 झाले असतील त्यावेळी तुला ताप भरलेला आणि तुला ताप इतका भरलेला की फुल अंग तुझं शरीर गरम होतं. मी तुला उठवते नाही, तुझा कुठं लक्ष नाही काय, आणि तुझा कमरेपासून वरती जो भाग आहे मी पूर्ण झोपलेलो, म्हणजे बिछाण्यावरती झोपलेलो, माझी पूर्ण छाती एक अशी वरती इतक्या वरती होत होती. ऐकायला तर 1 फूट तरी छाती माझी अशी वरती होती, मला पूर्ण अशी पूर्ण छाती एकदम जसं काय दाखवतात ना हॉरर मूवीमध्ये, त्यामध्ये कसं माणूस एकदम छातीवर पूर्ण वरती होतो, त्या म्हणजे असं 1920चा मूवी आहे त्यामध्ये जी झोपून पूर्ण वरती अशी येते त्या टाईम झालेलं. तर बोलले मग मग पुढे गेलंस. आणि त्या आमच्या गावात एक बाई होती, तिला मी मामी, तिला मी म्हणजे नात्यामध्ये होती मामी, तिला बोलायचो मी, तर तिला बोलवलं. आणि जेव्हा त्यांना बोलवलं, मला फक्त एवढंच आठवतं आहे का ती बाई आली आणि त्या म्हणजे मामी आल्या आणि त्यांनी एक ग्लास घेतला, त्या ग्लासामध्ये पाणी, त्यामध्ये थोडे तांदूळ टाकले आणि अगरबत्ती राख त्यात टाकून काय त्यांनी मंत्र दिला आणि तो पाणी मला प्यायला दिला. मला तेवढाच तो 2 मिनटाचा जो म्हणजे कालावधी मला तेवढाच आठवतो, मला पुढचा काहीही माहीत नाही. आणि आई बोलते ज्यावेळी तो पाणी पियालास तेव्हा तू झोपलास, आणि मी झोपल्यानंतर मग सकाळी शांत उठलो. त्यानंतर मला आईने गोष्ट सांगितली की ही ही गोष्ट झाली म्हणून. आता ही गोष्ट तुम्हाला शेअर करायचं कारण असं आहे, मी अजूनही बोलते का मला कोणी झपटला होता की मला कोणी कोणी काय भूतबाधा केलेली का मला चकवा पडलेला, असं मला अजूनही माहीत नाही. पण ही गोष्ट मी स्वतः अनुभवली आणि मी अजूनही तुम्हाला शुअर सांगत नाही की हे खरंच ही भूतानी गोष्ट केलेली आहे का ही माझ्या मनामध्ये काय असेल. मी गोष्ट झालेली आहे. जो तलेकार फाटा आहे त्यावरती मलाच नाही तर माझा जो मित्र राजा, ती तुम्ही अगोदर ही व्हिडिओ बघितली राजा सोरे, त्यांनीही सांगितली तिथेही मलाही आणि तिथे बहुतेक जणांना तिथे काही गोष्टी दिसल्या. आणि दुसरा एक अनुभव आहे सांगायचा तो आमच्या गावातलाच. आमच्या घरासमोर झाड आहे चिंचेचं.
तर आई बोलते की ज्यापासून म्हणजे आईचे वडील म्हणजे माझे बाबा ते होते त्यापासून ती चिंच जेवढी हाईट आहे तेवढीच आणि आहे तशीच आहे. तर काही माणसं म्हणतात की तिथे एक हाडल राहायची, आमच्या भाषेमध्ये मग आम्ही जखीन, कोण हाडल कोण जखीन कोण चटकीन अशी राहायची. आता ती किती खरी गोष्ट आहे कारण मी अजून बघितली नाही चटकीन, आणि मी भूतावरती अजून विश्वास ठेवत नाही. हां, मी ज्या म्हणजे एनर्जीज आहेत त्यावर विश्वास, म्हणजे नॉर्मल ॲक्टिव्हिटी असतात, पॅरानॉर्मल ॲक्टिव्हिटी बोला काय भास होतो, पण अजूनही प्रॉपर एक कुठली अशी आकृती बघितली नाही काही मी त्याला माणूस होतो काही भूत आहे म्हणून. पण त्यावेळी सवय होती, मी एकटा बाहेर झोपायचो. माझ्या मामाचं घर आहे समोरच, त्याला गॅलरी आहे आणि मामाचा जो बॅक साईड आहे त्या बॅक साईडला चिंच आहे. आणि असं मानलं जातं की दर अमावस्याला आणि पौर्णिमेला तिकडून तुम्हाला बिर्याणी बोला, ऑमलेट बोला, की पुऱ्यांचा वास, सुगंध, दरवळ सुगंध एकदम घमघमाट सुगंध येणार. तर त्यावेळी मी बसलेलो आहे, म्हणजे सॉरी प्लॅन चालला की मी जाऊन झोपणार. आणि जी मामाची गॅलरी होती त्या गॅलरी पण अशी गोल होती राऊंड, आणि जो गॅलरीचा जो रूम होता तो रूम दरवाजा त्यांनी लॉक करून ठेवला. म्हणजे सकाळी चालू असायचा, बस चालू पण रात्री, कारण कधी कधी पोरं पार्टी करायला वरती जायची, मामा काय बोलायचा नाही, त्यांनी लॉक केलेला. तर मी माझा बिछाना घेऊन रोजसारखा झोपायला गेलो. आणि त्यावेळी पौर्णिमा होती आणि मला असं होती, मी हे बघायचो मूवी, हॉलिवूडच्या मूवी. त्यावेळी मला एक म्हणजे मी 2-3 वेळा मूवी बघून झालेला. तो मूवी म्हणजे लोन सर्वायवर, एक इंग्लिश मूवी मस्त आहे, तुम्ही नक्की बघा. एक खरी गोष्ट घटनावरती आधारित आहे ती मूवी, म्हणजे सर्व मिलिटरीचं आहे. ती मला मूवी जाम आवडायची. तर ती मूवी चालू केली मी. चालू करता करताना, आणि त्यावेळी कसं आपल्या ब्लूटूथ नव्हती, नाही बड्स, त्यावेळी एअरफोन ते पूर्ण वायरचे. तर मी असं पोटावरती झोपलेलो आणि असे हात ठेवून प्रॉपर हँड, माझ्याकडे काय मोबाईलचा कुठला स्टँड नव्हता, म्हणून असं हाताला लावून मोबाईल ठेवला. त्यावेळी टाईम झालेला काहीतरी 11, 11:30पर्यंत टाईम झालेला. परत मी उठलो, मोबाईल बंद केला, खाली आलो, जो पायऱ्यावरून खाली आलो, लघवीला गेलो, सर्व वॉशरूमला जाऊन सर्व आलो, परत बसलो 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 कंटाळा आला, काय करणार. आणि तेव्हा थंडीचा टाईम, डिसेंबर महिना होता, डिसेंबरची नक्की तारीख माहिती आहे पण ना 25-26 तारीखच्या आसपास असेल काहीतरी, थंडीचा टाईम होता. मी मस्त अंगावरती पूर्ण एकदम मजबूत अशी गोधडी होती, डबल गोधडी घेऊन झोपलेलो. पिक्चर परत बंद केला, परत फेसबुकवरती गेलो, 2-3 फेसबुकला गेलो, चाट गेली त्यावेळी, कारण फेसबुकवर चाट करायचं, मॅसेंजर प्रॉपर I think नव्हता वाटतं. तर <clears throat> मला अचानक झोप लागली 11:45च्या टायमाला. मी परत झोप लागली, मला मूवी बघायचा होता पूर्ण. मी परत उठलो, डोळे पुसून पुसून परत उठलो आणि परत मी पोटाच्या म्हणजे असा पोटावर झोपलो, असा ठेवून प्रॉपर मोबाईल ठेवला, ते एअरफोन म्हणजे कानामध्ये. तो मूवी बघता बघताना मूवी काय ती अर्धा झाला असेल, 12 वाजून बरोबर 15-10 मिनटं झाली. मी झोपलो आहे आणि अचानक माझी म्हणजे मला झोप लागली आणि तो मूवी चालूच आहे. तर मी असं काय वाटतं मला मान अशी म्हणजे थोडा झोपेमध्ये काय मी कूस बदलण्याचा प्रयत्न केला, तर ती एअरफोन पडले आणि प्रॉपर कूस बदलली नव्हती, मी असंच होतो.
आणि अक्षरशः माझ्या कपाळावरचा जो घाम तो मोबाईल असा थोडा खाली पडला, तो माझा घाम त्या मोबाईलवरती पडत होता. आणि लाईफमध्ये फर्स्ट टाईम मला स्मशान शांतता ही काय असते त्यावेळी समजली. मला असं वाटलं का स्मशान शांतता म्हणजे स्मशानात गेल्यानंतर जी शांतता असते ती शांतता, पण नाही. त्यावेळी तो जो घाम आणि थंडीमध्ये मला प्रॉपर घाम फुटलेला आणि पूर्ण हवा बंद होती, नुसती गरम गरम हवा मला पूर्ण लागली. मी गोधडी घातली आणि माझा जो घाम पडत होता मोबाईलवरती त्याचा मला पूर्ण आवाज टप टप एकदम स्लोमध्ये होता. आणि नंतर मग पुऱ्यांचा, आपण जसं तेलामध्ये पाणी मारतो तसा पूर्ण आवाज, पुऱ्यांचा आवाज. आता 12-12:30 कोण पुऱ्या करेल काय माहिती. आणि नंतर पूर्ण पौर्णिमा आणि पूर्ण एकदम पिठासारखा चांदणा पडलेला. आणि आमच्या घराच्या म्हणजे मी ज्या गॅलरी झोपलो त्या गॅलरीच्या बरोबर लेफ्ट साईडला पूर्ण शेती आहे आणि शेती त्या कापून झालेली आहे. शेती कापून जो भात सुकायला ठेवलेला आहे त्या हे बोलतो खपरं बोलतो ते पूर्ण त्या उजेडामध्ये रिफ्लेक्शन देऊन ते थोडे थोडे चमकत होते. आणि अचानक मला डोळे खोलले. मी आता बोला आणि सर्वे मला जास्त, कारण असं कधी आवाज आला ना का जाऊन बघणार कुठं आवाज होतो काय नाही. म्हणून मी गॅलरीवर आलो आणि शेताकडे मी नजर टाकली का कोण नक्की काय चालतो काय नाही. तर अचानक मला आवाज एकदम म्हणजे असा असा आवाज आला. तर माझी भाई टाईट, म्हणजे अक्षरशः तर बोललो मी काय करू आता. बोललो जो गॅलरीमध्ये जो रूम आहे तो रूमचा लॉक आहे आणि जर खालती गेलो तर आई मला मजबूत शिव्या देऊन देऊन नकोसं करणार, काय करू. खाली उतरलो, एकदम लघवीचा नाटक केला, बघतो कोण ओरडतंय काय नाही काय नाही. आणि थंडीमध्ये इतकी गरमी पहिल्यांदा मी अनुभवले. थंडी असून मला प्रॉपर पूर्ण गरम हवा लागते, माझा घामाघूम झाला. मी घाबरलो इतका की म्हणजे त्यावेळी मी काय केलं असं मला माहीत नाही, पण नक्की काय करू ते अजून म्हणजे मला लक्षात नव्हतं मी काय करू नक्की. घरी जाऊ का एकटा होतो ओरडू का पळू कुठे काय कुठे काय माहीत नाही. शेवटी नाण्याकातून आवाज वाढत गेला एकदम, एवढा आवाज पूर्ण इकडून तिकडून आवाज होता. शेवटी नाण्याकरता आता बोललो शेवटचा एकच पर्याय, शांत झोपावं, जे होईल ते आताच होईल, काय नंतर होईल ते बघूच. त्यानंतर झोपलो, सकाळी उठलो आणि आईला सांगितलं. मग त्यानंतर आईने जी मस्त की समजून काय केलं असेल ते. तर हे माझे दोन अनुभव होते. हे सांगण्याचा तुम्हाला कारण असाच का प्रत्येक माणसाला असं वाटत असेल की रील म्हणजे व्ह्यूसाठी किंवा सबस्क्रायबरसाठी मी खोटं बोलतो आहे का मी खोटे तुम्हाला समोर ज्या माणसांचे अनुभव त्यांना बसून दाखवतो आहे, असं काही नाही आहे. कारण हे अनुभव मी अनुभवलेले आहेत. कारण लास्ट माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये बघा, त्या सुपेगावच्या रोडला ज्या ज्या तुम्हाला मी सांगितलं की ते 7 बायका दिसल्या आम्हाला, का ससा दिसला, का एक म्हातारा दिसला, ते जागा तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओ नक्की दाखवेन. आणि जर तुम्हाला खरंच त्या जागा तुम्हाला बघायच्या असतील तर कमेंट नक्की करा.
आणि माझे सबस्क्रायबर 130 आहेत I think, आणि माझे व्ह्युअर्स 255, 222 तर 300 इथपर्यंत आहेत. तर तुम्ही जर बघता तर सबस्क्राईबही करा, कारण त्यातून मला थोडा प्रोत्साहन भेटलं की मी व्हिडिओ करतो आणि खरोखर तुम्हाला व्हिडिओ म्हणजे तुम्हाला व्हिडिओ आवडतात. आणि तुम्हाला जी गोष्ट पटत नाही त्या नक्की कमेंट्स करा, लाईक, सबस्क्राईब आणि शेअर नक्की करा, कारण तुमच्या प्रत्येक शेअरला, तुमच्या प्रत्येक कमेंट्सला माझा कॉन्फिडन्स दडलेला आहे. सो तुम्हाला आणि सर्वांना माझ्याकडून जय भीम आणि जय शिवराय.